आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा येथील ज्ञानेश्वर नगर वखारी रोड येथे काल भर दिवसा सकाळी नऊ वाजेच्या सुमारास धाडसी घरफोडी झाली असून यात सुमारे दीड लाख रुपये रोख व सोने असा सुमारे साडेपाच लाखांपेक्षा जास्त रुपयांचा ऐवज चोरीस गेला आहे. यामुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. चोरी करणारा अज्ञात चोरटा सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी नाशिकहून फिंगरप्रिंट व श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. देवळा पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा करून अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की देवळा येथील ज्ञानेश्वर नगर वाखारी रोड परिसरात राहणारे आदेश बोरवेलचे संचालक आदेश ठाकरे हे आपल्या आई समवेत काल गुरुवार सकाळी साडेसात वाजता सहकुटुंब नाशिकला गेले. अज्ञात चोरट्यानं घर बंद असल्याचा फायदा घेऊन सकाळी नऊ वाजेच्या सुमारास घराचं कुलूप व कडी कोयंडा तोडून घरातील कपाटात व बेडमध्ये ठेवलेले रोख सत्तर हजार रुपये व साडेनऊ तोळे सोने असा एकूण सुमारे साडेपाच लाख रुपयांचा मुद्देमाल हडप केला. दरम्यान आजूबाजूच्या लोकांना शंका आल्यानं त्यांनी त्यास विचारणा केली असता त्यांच्या हातातील धारदार वस्तूचा धाक दाखवून आपल्या पॅशन प्रो गाडीवर पोबारा केला. यावेळी चोरट्यानं घरातील सामान अस्ताव्यस्त केलं होतं. ठाकरे यांना आपल्या घरात चोरी झाल्याचा प्रकार आजूबाजूच्या राहणाऱ्या लोकांनी सांगितल्यावर ते नाशिकहून तात्काळ घरी पोहोचले. या घटनेची खबर त्यांच्या आई संगीता ठाकरे यांनी देवळा पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून त्याचा छडा लावण्याचं आता देवळा पोलिसांसमोर आव्हान उभं राहिलं आहे. याबाबत संगीता विकास ठाकरे यांनी देवळा पोलिसात तक्रार दाखल केली असून अज्ञात आरोपीविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे हे करत आहेत.